मुंबईत प्रत्येक उमेदवाराच्या प्रचाराला आता रंगत येऊ लागली आहे. यातच वांद्रे पूर्व विधानसभा निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होतीये, त्यामुळे प्रत्येक उमेदवारांचे आरोप प्रत्यारोपही सुरू झाले आहेत. मनसेकडून तृप्ती सावंत निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे झिशान सिद्दीकी यांना मदत करण्यासाठी त्या उभ्या आहेत असा आरोप आता ठाकरे गटाकडून केला जातोय. आता उत्तर तृप्ती सावंत यांनी यावर दिला आहे. वांद्रे पूर्वमध्ये नेमका कसा प्रचार सुरू आहे पाहूया.
वांद्रे पूर्वमध्ये तिरंगी लढत होते आणि यामुळे प्रचाराला सुद्धा आता एक वेगळ्या पद्धतीचा जोर आला. आपल्यासोबत मनसेचे उमेदवार तृप्ती बाळा सावंत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कशा पद्धतीनं प्रचार चालू आहे, कारण का अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप सुद्धा आता तुमच्यावरती केले जात आहेत, मतविभाजनासाठी तुम्ही उभा आहेत अशा पद्धतीचे आरोप केले जात आहेत.
आरोप तर हे प्रत्येक विधानसभेच्या वेळेला होतच असतात. 2019ला पण झाले होते, 2024ला पण होत आहे. आपला एकच मुद्दा आहे की स्थानिकांचा विकास करायचा आहे, त्यासाठी आपण उभे आहोत. माननीय राजसाहेबांनी एक महिला उमेदवार दिला आहे आणि त्याप्रमाणे जी स्थानिक जनता आहे ती आपल्या पाठीशी आहे आणि तो म्हणून हा निर्णय आपण घेतलेला आहे.
कशा पद्धतीनं लोकांचा रिस्पॉन्स आहे, कारण का थेट शिवसेनेतनं तुम्ही या पक्षात आलाय, मनसेमध्ये आलाय?
शिवसेनेतून मी खूप चांगला असा रिस्पॉन्स आहे, असं नाही की नाही म्हणून. सगळी जनता माझ्या पाठीशी आहे. जनतेने बघितलेलं आहे आज आम्ही काम करत आहोत आणि यापुढेही करत राहू, यासाठी जनता पूर्ण सपोर्टिव्ह आहे माझ्याबरोबर.
झिशान सिद्दीकी यांना मदत करण्यासाठी म्हणून तुम्हाला उमेदवारी दिली गेले अशा पद्धतीचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांकडनं ज्या पद्धतीचे आरोप होत आहेत, या आरोपांकडे तुम्ही कसं बघताय?
मी कोणाला जिंकवण्यासाठी किंवा कोणाला पाडण्यासाठी उभी नाही आहे, मी स्वतः जिंकण्यासाठी उभी आहे. आणि आरोप हे त्याला करायचेच आहेत, ते करू दे, त्यांना किती करायचे ते.
काय व्हिजन असणार आहे, कारण का आत्ता तुम्ही ज्या परिसरात प्रचार करताय हा सगळा झोपडपट्टी आणि दाटीवाटीचा परिसर आहे, या परिसरातल्या काय समस्या आहेत, प्रमुख कोणत्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही प्रचार सुरू केलेला आहे?
प्रामाण्यता आता हे जी ही आहे ती डिफेन्सची लँड आहे. या डिफेन्सच्या लँडवरती या लोकांचा विकास करण्यासाठी त्यांचा सर्वे तर केलेला आहे, तर आता डेव्हलपमेंटसाठी पण आपण बघू, प्रयत्न करू.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे महाराष्ट्रात ठिकठिकाणी प्रचार करतायत, माझ्या उमेदवारांना तुम्ही निवडून द्या, अनेक महाराष्ट्रातील जे प्रश्न आहेत हे सोडवले जातील अशा पद्धतीचं ते म्हणतायत. तुमच्यासाठी म्हणून ते प्रचारात उतरणार आहेत का, किंवा या परिसरात काही एखादी सभा असणार आहे का त्यांची?
हो, नक्कीच प्रयत्न चालू आहेत, कारण त्यांचं शेड्यूल खूप टाईट असल्यामुळे ते इथे येऊ शकत नाहीत, पण ते एक MIGमध्ये देणार आहेत, MIG cricket क्लबमध्ये देणार आहेत मीटिंग.
काय किती खात्री आहे तुम्हाला विजयाची, ज्या पद्धतीनं तुम्ही आता प्रचार सुरू केलाय?
101% खात्री आहे मला. मला जनतेवरती पूर्ण विश्वास आहे, कारण या जनतेसाठी आपण काम केलेलं आहे. ह्या जनतेनेच मला 2019ला जे माझं स्वतःचं अस्तित्व की काय आहे, बाळा सावंत काय आहे, तृप्ती बाळा सावंत काय आहेत, हे त्यावेळेला दाखवून दिलेलं आहे 24,000 मतातून. तर तेच आता मनसेची साथ असल्यामुळे आम्ही ते प्लस होऊन दाखवू.
म्हणजे इंजिन अधिक गतीनं धावेल.
हो हो, गतीने धावणार आहे.
तृप्ती बाळा सावंत यांचा प्रचार चालू आहे आणि आमचं इंजिन अधिक गतीनं धावेल आणि विजयाची पूर्ण खात्री आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया तृप्ती बाळा सावंत यांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश सावर्डेकरसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.